परममित्र पियुष हो पटकावल्या ना.
सुंदर चेंडू सजवलाय, सुंदर फटका आलाय, धाव झालेली एक चौथी धाव.
पियुष घाडीगावकर परममित्र काय मारले ना दनापूर.
आता मात्र पुन्हा एकदा संकेत स्ट्राईकला दिसेल. धाव.
ग्राउंडचं उद्घाटन चालू असा, बघा तुम्ही बघू शकतास. नमस्कार मंडळी, मी रोहन पवार आणि तुमचं स्वागत करते Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आमच्या त्रिंबक गावात श्रीदेव रामेश्वरच्या मंदिराकडे आताशे मॅची चालू असत, स्पर्धा असत क्रिकेटचे, नाईट बॉक्स मॅची. तर तेच तुमका आपल्याला मी दाखवणार असेल. सलग तीन दिवस मॅची असत, एक दोन तीन. तर मी तुमका तर मॅची माझ्या एका छोट्याशा व्हिडिओद्वारे दाखवणार असेल, कारण मॅची तुमका संपूर्ण दाखवणार असेल, कारण कायच करणार आता, कारण ते मॅची असतात ते चार पाच तासाचे असतात, एवढे मोठे व्हिडिओ घेणं अशक्य असा. पण का नाही अशक्य, शक्य होईल पण होईल पण ना एवढे मोठे मॅची म्हणजे चार पाच तासाचे व्हिडिओ घेणं जरा मोठेच होतात ते, म्हणून नाही. आणि एडिटिंग करताना पण खूप मोठा प्रॉब्लेम होता. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी चला, आणि तुमका मी माझ्या छोट्याशा व्हिडिओवर आता मॅची दाखवणार आहे. तर चला, तर मी आणि सुयश आता चाललो. हे बघा, तोंडात दाखवत नाही हा. तो पूर्व काळो का ही घरा होत. तर चला आता आपण जाऊया रामेश्वरच्या देवळाकडे मॅची बघू, बॉक्स टाईप. तर चला मंडळी, आता आपण इलो त्रिंबक रामेश्वरच्या देवळाकडे.
श्रीफळाचं पूजन करतात आणि आता त्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे.
रात्र झाला, जरा कॅमेरो जरा समजान घ्या, सेटअप नीट राहत नाही.
गुरव काकांना विनंती आहे की त्यांनी श्रीदेव रामेश्वराला आणि त्रिंबक गावातील सर्वच जी ग्रामदैवत आहेत त्या ग्रामदैवतांचं सरण स्मरण करावं आणि गाराणं घालावं की हा जो आमचा तीन दिवसांचा कार्यक्रम आहे हा कोणत्याही प्रकारचं विघ्न न येता अतिशय आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात.
हे आमचा रामेश्वर मंदिर, हयत क्रिकेट स्पर्धा. तर चला, हय ग्राउंडचा उद्घाटन होता. ग्राउंडचा उद्घाटन तुमका बघू गावता जरा.
सुधाकर काका त्रिंबककर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून खेळपट्टीचं, क्रीडांगणाचं आणि आजपासून इथे सुरू होणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत क्रिकेट स्पर्धा, त्यांचं उद्घाटन झालेलं आहे असं मी काकांच्या वतीने आपल्या समोर जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर उद्घाटन झाला, उद्घाटनाची वेळ संपली, उद्घाटन झाला. मग मग उद्या हे बघत, हे आमचे मित्र अडे खेळतात, असे टाइमपास करतात.
ए चाय दे, चाय दे.
हे बघत. चहा वाटप, चाय पिऊन घेऊया.
स्पर्धा जो एक खेळाडू गाजवणार म्हणजेच मालिकावीर, टुर्नामेंट ऑफ the series हे बक्षीस.
हे बघत, हे आमचे सुभाष काका.
आणि या दुसऱ्या पर्वातील, दुसऱ्या वर्षातील पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
आता मॅच चालू होतली हा, टॉस गेम चालू हा, मॅच चालू होणार आता, बघा फक्त.
मोशेरी संघाच्या बाजूने निर्णय लागलाय.
प्रत्येक सामना हा चार षटकांचा असेल. पहिला सामना आपल्याला पाहायला मिळेल Sunil sports Masure versus Satere Trimbak. तीन फ्रेश गोलंदाज असतील. कंपल्सरी चेस करावा लागेल असा हा प्रत्येक सागरी फेरीतील सामना असेल. दोन्ही संघांना शुभेच्छा देऊन या स्पर्धेचा, या सोहळ्याचा, या उत्सवाचा आपण सोहळ्याला सुरुवात करतोय. Rameshwar premier league Trimbak R P L दोन हजार पंचवीस पर्व दुसरे, या दुसऱ्या पर्वातील बॉक्स क्रिकेटचा हा महासंग्राम आणि या महासंग्रामाला सुरुवात होते. गावातील सर्व आदरणीय व्यक्ती, क्रिकेट प्रेमी, लहान थोर सर्वांनी थेट आपल्या रामेश्वर मंदिराजवळ आपल्या रामेश्वर प्रीमियर लीगला सुरुवात होते. त्यामुळे नक्कीच आपली उपस्थिती प्रार्थनीय असेल. सुनील स्पोर्ट्स मसुरे संघ हा नाणेफेक जिंकलाय. पहिला चेंडू सुरुवात, शुभारंभीय सामना आणि या पहिल्या चेंडूवरती सुरेख चेंडू पंचांच्या भूमिकेत आपल्याला वैभवजी सावंत इकडे आपल्याला दिसतील.
मॅच चालू झाली आणि पहिल्याच्या का उतरला तो संको आका आणि पियुष आता गाजवतले आता.
अजिंक्य साटम यांच्या संकल्पनेतून सेवेतून अगदी सुंदर स्पर्धा आपण पाहतोय. हे त्रिंबकचे दोन धुरंधर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करतील. धावकल डिक्लेअर स्वरूपात एक धाव, धावसंख्या झाली ती मात्र दोन अशी. पुन्हा एकदा सुंदर फटका, सन्मान आणि शांत गतीने चाललेला हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. कौतुक असेल लेफ्ट हँड फलंदाज संकेत आपल्याला दिसतोय. स्टेप आउट होऊन उडवण्याचा प्रयत्न आणि यशस्वी फटका, काऊ कॉर्नर ऑन केलाय आणि दोन धावांसाठी चेंडू ट्रॅव्हल झालाय. मात्र धावसंख्या झाली ती पाच. सुंदर फटका, पुन्हा एकदा संयम, सन्मान दिला गेला, मात्र एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल झाला. धावसंख्या झाली ती मात्र सहा अशी. पहिलं षटक प्रगतीपथावरती. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा फटका, पुन्हा एकदा एकच धाव, धावसंख्या झाली ती सात अशी. षटकाची समाप्ती झाली आहे. एका षटकाच्या समाप्तीनंतर सुंदर गोलंदाजी, सुंदर फलंदाजी आपण पाहिली. देखणे नेत्रदीपक फटके संकेतच्या बॅटमधून पाहिले. आता मात्र नवीन फलंदाज बऱ्याच वेळातच स्ट्राईकला दिसेल आपल्याला. पियुष दिसतोय आपल्याला. गोलंदाजी एंडवरती बघूया कोण येतोय.
तेजस गाडीगावकर रामगडचा हा किल्लेदार धुरंधर अष्टपैलू खेळाडू आहे. दुसरं षटक घेऊन येताना पियुष वर्सेस तेजस आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर चेंडू सजवलाय, सुंदर फटका आलाय, धावून काढलेली एक चुरटी धाव. आता मात्र पुन्हा एकदा संकेत स्ट्राईकला दिसेल. धावसंख्या झाली ती आठ अशी. तोपर्यंत सुंदर क्षेत्ररक्षण आणि क्षेत्ररक्षण किती गरजेचं असेल हे बॉक्सिंग मध्ये सांगायची गरज नसेल. खूप सुंदर फटका, स्टेप आउट झालाय, चेंडू ट्रॅव्हल झालाय दोन धावेसाठी. जबाबदारीची सलामी, सुंदर सात या दोन सलामी वीरांकडून आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती मात्र दहा अशी. दुहेरी आकड्यात पदार्पण झालंय. कौतुक करावं लागेल. पुन्हा एकदा फटका फसला, तेजसने चेंडू आपल्याच फॉलोथ्रू मध्ये अडवला. तोपर्यंत चोरून काढलेली एक धाव. धावसंख्या झाली ती अकरा अशी. डबल एक्का खुल्ला गेलाय. तेजस गोलंदाजी एंड वरती थोडीशी बातचीत होते मात्र अक्षय आणि तेजस मध्ये. अष्टपैलू खेळाडू खेळाडूंची ही दोन जोडी आपल्याला पाहायला मिळते. पियुष बऱ्याच वेळानंतर फटका सजवला, स्टॅप झाला, फटका निर्धाव येतोय, चेंडू आलाय निर्धाव, टॅप झालाय. पियुषचा इरादा मनसुबे उद्ध्वस्त करणारा हा चेंडू. फटका सजवायचा होता तो मात्र सीमा रेषा नजीक चेंडू ट्रॅव्हल करण्याचा. आता मात्र तो वेग, तो प्रयत्न पुन्हा एकदा, पण आपल्याच फॉलोथ्रू चेंडू अडवला जातोय. चेंडू आलाय एका धावेसाठी. धावसंख्या झाली ती मात्र बारा अशी. सुंदर गोलंदाजी, कमबॅक म्हणावा लागेल. बारा चेंडूंचा खेळ झालाय, बारा चेंडू झाले, एका चेंडूचा खेळ बाकी आहे. बॉक्स क्रिकेट आहे, फास्ट क्रिकेट आहे, त्यामुळे कुठेतरी चुकभूल होणार, मागे पुढे होणार. सहकार्याची अपेक्षा नक्कीच असेल. कोणत्याही संघाला दगाफटका होणार नाही असं नक्कीच कुठचंही वागणं होणार नाही मंडळाकडून. पाच चेंडू झाले, बारा, सात धावा होती पहिल्या षटकामध्ये. सुंदर सुंदर फटका, एका धावेसाठी चेंडू डाव झालाय. धावसंख्या झाली ती मात्र तेरा अशी. चालू असलेला सामना मसुरे वर्सेस त्रिंबक, सातरी त्रिंबक वर्सेस सुनील स्पोर्ट्स मसुरे असे दोन बलाढ्य संघ सुरुवात करतायत. दोन षटकांचा खेळही समाप्त झालाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती मात्र तेरा अशी. सलामीची जोडी अजूनही मैदानात, त्यामुळे येणाऱ्या बारा चेंडूंवरती नक्कीच आक्रमण करण्याचा प्रयत्न, इरादे, मनसुबे, स्वप्न नक्कीच असेल. तोपर्यंत गोलंदाजी एंड वरती विघ्नेश.
मुसोद्याचा हा अष्टपैलू गुणवान खेळाडू आपल्याला दिसेल. कौतुक करायला लागले या खेळाडूचं. खूप मोठी क्रिकेटचं कारकीर्द आपल्याला नक्कीच या खेळाडूकडून पाहिली जाईल. टेनिस क्रिकेट असू देत, बॉक्स क्रिकेट असू देत, आपलं नाव, आपल्या गावाचं नाव रोशन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत पियुष आक्रमण करेल का? स्टेप आउट झालाय, फटका आलाय, ट्रॅव्हल झालाय चेंडू दोन धावांसाठी. धावसंख्येमध्ये बदल झालाय, धावसंख्या झाली ती मात्र पंधरा अशी. सुंदर रणनीती आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा फटका, तोच इरादा, त्याच दोन धावा, धावा नेऊन ठेवल्या तर तब्बल आता मात्र सतरा वरती. पुन्हा एकदा नेत्रदीपक फटका, क्षेत्ररक्षण झालं. आता मात्र कमबॅक केलाय तो मात्र विघ्नेश याने. चेंडू आलाय निर्धाव झालाय नक्कीच विघ्नेश कडून कमबॅक. हा चेंडू खूप महत्वाचा असेल, कारण बॉक्स क्रिकेट मध्ये येणारा निर्धाव चेंडू खूप महत्वाचा, फलंदाजावरती दबाव टाकणारा असतो. सुंदर सुंदर कौतुक करावं लागेल क्षेत्ररक्षकाचं. पुन्हा एकदा चेंडू आलाय निर्धाव, एक धाव मिळते, माफ करा, धावसंख्या झाली ती मात्र अठरा अशी. सुंदर गोलंदाजी, सुंदर क्षेत्ररक्षण आणि बॉक्स क्रिकेट म्हटल्यानंतर आदराने क्षेत्ररक्षणाचं कौतुक करावं लागेल. तोपर्यंत मिस मेगा चौकार ऑन केलाय, सजवलाय फटका, सीमेचं उल्लंघन करणारा, आनंद देणारा आणि स्पर्धेतील पहिला चौकार ऑन केलाय. धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल बावीस वरती. आक्रमण चढवलं, यशस्वी झालं आणि हा कमबॅक कौतुकाचा असेल. गडी बाद होतोय, धावसंख्या झाली ती मात्र बावीस अशी. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. एक मोठा पहा स्टेप आउट होऊन पुन्हा एकदा तोच नेत्रदीपक फटका.
चिन्मय घाडीगावकर.
इनिंगची सांगता अगदी सुंदर गोल केली आहे. धावसंख्या झाली आहे तीस आणि विजय अक्षय आणि तेजस एक धाव. धावसंख्या झाली ती आता मात्र चार अशी. सुंदर फटका, पुन्हा एकदा एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल झाला. विजयी एकतीस धावांचं लक्ष आणि धावसंख्या झाली ती मात्र पाच अशी. वाईड यॉर्करचा प्रयत्न, सुंदर चेंडू, अगदी सन्मान दिला गेला आणि यावरती एक धाव आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा संकेत लॉक करणारा चेंडू उडवलाय, अगदी मिनी हेलिकॉप्टर ऑन केलं. एका धावेसाठी चेंडू डिक्लेअर झोन मध्ये. धावसंख्या झाली ती मात्र सात अशी. सुंदर सलामी आपण पाहतोय, कोणती घाई नाही, गडबड नाही. सुंदर फटका, नॉन यांच्या फलंदाजाला चेंडू ट्रॅव्हल झालेला लागला तर डिक्लेअर स्वरूपात एक धाव असेल. धावसंख्या झाली ती आठ. षटकाची समाप्ती. सुंदर टार्गेटने खेळ चालू आहे. एका षटकाचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या झाली ती आठ आणि याच सरासरीने खेळ करावा लागेल. आता मात्र बऱ्याच वेळानंतर तेजस गाडीगावकर आपल्याला मैदानामध्ये दिसेल. तोपर्यंत गोलंदाजी एंडवरती बदल होतोय. मिस्टर पियुष दाखल झाले. कमाल धमाल करेल का पियुष? ब्रेक थ्रू गोलंदाजी करावी लागेल. पहिला गडी बाद होईल का? जबाबदारीचे हे षटक, ठेवलेला विश्वास सार्थ ठरवावा लागेल आणि क्षमता आहे सिद्ध करावं लागेल. ही वेळ आहे. पहिला सामना आणि पहिला विजय खूप महत्वाचा असतो. येणारा पहिला विजय प्रेरणा, आनंद, सन्मान, अभिमान देणारा असतो. तोपर्यंत तेजस सुंदर सुरुवात करतोय. दोन धावा ऍड होतील. दोन दोन आहेत, दोन आहेत. धावसंख्या झाली ती मात्र दहा अशी. सुंदर बॅकफूट पंच करण्याचा प्रयत्न, चेंडू ट्रॅव्हल झालाय पुन्हा एकदा एका धावेसाठी. धावसंख्या झाली ती अकरा. डबल एक्का खोलला गेलाय. स्टेप झालाय, फटका फसला. यष्ट्या उद्ध्वस्त. यष्ट्या तर मी सांगितलं होतं पियुष मध्ये आहे क्षमता, सिद्ध करावी लागेल. मिळालेल्या संधीचं सोनं आणि कोणता गडी back to pavilion mister Tejas. सुंदर फटका एका धावेसाठी. धावसंख्या झाली ती मात्र बारा अशी. रुपेश येतोय. स्क्वेअर चेंडू एक धाव. धावसंख्या झाली ती मात्र तेरा अशी. थोडीशी बातचीत होते. चेंडू झाले चार. दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. धावसंख्या झाली तेरा. नक्कीच निराश असेल तो मात्र तेजस. ओके, चार चेंडू झाले. स्पर्धेतील पहिला सामना आपल्याला सुनील स्पोर्ट्स मसुरे वर्सेस सातेरी त्रिंबक. पण चांगले अपील आणि कोण माघारी येतोय? चूक म्हणावी लागेल. ही चूक, हा टर्निंग पॉइंट, सामना फिरवणारा हा रनआउट असेल. सलामी वीर दोन्ही फलंदाज, दिग्गज फलंदाज माघारी आले. आता मात्र सामन्याला उलटफेर होतोय का? कौतुक करावं लागेल ते मात्र पियुष याचं. मिळालेल्या संधीचं सोनं म्हणण्यापेक्षा अगदी सुवर्ण क्षण पाहायला मिळतोय मैदानामध्ये. काय सामना टर्न झाला. विजयासाठी एकतीस धावांची गरज आणि तेरा वरती दोन गडी बाद. तेजस आणि अक्षय निराश अवस्थेत माघारी आपल्याला पाहायला मिळतील. सुंदर चेंडू, कौतुक करावं लागेल ते पियुष याचं. अगदी आल्याला म्हटलं होतं क्षमता आहे पियुषला सिद्ध करायला, संधी मिळाली आहे आणि या संधीचं सुंदर सोनं केलं आणि तेजस पाठोपाठ अगदी अक्षय यालाही माघारी पाठवलाय. आता मात्र नवीन फलंदाज दाखल झालाय मैदानामध्ये. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या झाली ती दोन गडी बाद तेरा.
गिरीश नॉन दिसेल. तोपर्यंत आता मात्र पुन्हा एकदा ज्यांनी शेवटचं षटक सुंदर रित्या हाताळलं होतं, सुंदर फलंदाजी आपण चिन्मयकडून पाहिली, आता मात्र गोलंदाजीमध्ये कमाल करेल का? अगदी उलटफेर होणारा हा सामना अगदी पहिल्या सामन्यापासूनच रंगत चुरस आपल्याला पाहायला मिळते आहे. पहिला चेंडू आणि पंचांकडे अपील यशस्वी पूर्ण अपील म्हणावं लागेल. पंच निर्णय देत आहेत, गडी बाद होतोय, कौतुक करावं लागेल. पंचांचा निर्णय आलाय आणि तिसरा गडी बाद होतोय. काय जाते होतंय, काय चाललंय, जे होतंय ते चांगलं होतंय का? एका संघाला दुःख देणार आणि एका संघाला आनंद देणार, पण नक्कीच सांघिक खेळ काय असतो हे नक्की त्रिंबक संघ सांगून जातोय. अकरा चेंडू आणि अठरा धावांची गरज. कंपल्सरी चेसिंगचा हा पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर सामना आपण पाहतोय. अगदी पहिल्या सामन्याची एवढी सुंदर सुरुवात, अपेक्षेपेक्षा ही स्पर्धा यशस्वी झाला असं मी म्हणेन. एका धावेने सन्मान दिला गेलाय. चिन्मय गोलंदाजी एंड वरती सुंदर फटका, दोन धावांसाठी जबाबदारी, ही भागीदारी. हा सामना संस्मरणीय करायचा असेल तर नक्कीच फलंदाजाला कमाल धमाल करावी लागेल. सामन्यामध्ये परत यावं लागेल, इच्छा आशा पल्लवित कराव्या लागतील. पुन्हा एकदा बॅनर तोड, एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल, एक धाव. धावसंख्या झाली ती मात्र सतरा, चेंडू झाले चार. ठरवलं तर सर्व शक्य आहे. आता मात्र पुन्हा एकदा दोन धावांसाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. काय फलंदाजी, सात चेंडू आणि बारा धावा. सामना टर्न झालाय का पुन्हा एकदा? प्रत्येक चेंडूवरती सामन्यामध्ये बदल होतोय. अगदी शेवटच्या चेंडू पडेपर्यंत या सामन्याचा निकाल लागणार नाही आणि असे सुंदर सामने हवेत. ही स्पर्धा यासाठी भरवली गेली आहे. थराराला सुरुवात अगदी पहिल्या चेंडूपासून समीकरण बदललं जात आहे. एक धाव मिळते आहे. सहा चेंडू, षटकाची समाप्ती झाली. सहा चेंडू आणि अकरा धावांची गरज. कंपल्सरी चेस करावा लागेल. अगदी पहिला सामना, काय सामना आपण पाहतोय. अंतिम सामना तर अगदी तिसऱ्या दिवशी आहे. सहा चेंडू अकरा धावांची गरज. धावसंख्या झाली वीस, तीन गडी बाद वीस. अगदी सलामीचे धुरंधर माघारी परतल्यानंतर हा सामना टर्न केला होता तो मात्र पियुष. आता मात्र दुसरं षटक घेऊन येतोय संघाकडून चौथं षटक. या षटकामध्ये काय होणार, काय घडणार, कोणता संघ पहिल्या विजयाचा आनंद करणार तर कोणता संघ नक्कीच पराभवाच्या खाईत जाणार. उलटफेर होणार का? ब्लॉक केलेला फटका, पंचाकडे अपील होत आहे, पंच निर्णय देतील. पंचांवरती दबाव आणू नका, सहकार्य करा. सेलिब्रेशन होत आहे, विश्वासपूर्ण अपील असेल का? पंच निर्णय देतील. नावाजलेले पंच, सुंदर स्पर्धा, पंचक्रोशीमधील नावाजलेली स्पर्धा. नक्कीच प्रत्येक पंचक्रोशीमध्ये होणाऱ्या स्पर्धेमध्ये या स्पर्धेची चर्चा होणार. गडी बाद झालाय, कमबॅक झालाय. चेंडू निर्धाव प्लस गडी बाद. कौतुक करावं लागेल ते मात्र पियुष. कमाल धमाल सुरुवात झाली आहे. मिळालेल्या संधीचं सोनं, झालेली निवड सार्थ ठरवताना आपल्याला दिसतोय. पाच चेंडू अकरा. नेत्रदीपक क्षेत्ररक्षण. चला मी सांगितलं होतं, रुपी गुरव इन ऍक्शन मोड. मैदानामध्ये बऱ्याच दिवसानंतर रुपी म्हणत होता, सर आज माझ्याकडून होईल तर नाही होणार, पण काम नक्की करतोय, क्षमता आहे, क्लास आहे तुझ्याकडे आणि ज्या कामासाठी तुझी नियुक्ती झाली आहे ते काम मात्र पूर्ण करतोय. धावसंख्या झाली ते मात्र बावीस. इन ऍक्शन रुपी गुरव आपल्याला दिसतोय. बऱ्याच दिवसानंतर या खेळाडूला पाहिल्यानंतर एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळाला. फटका फसला, नेक्स्ट फलंदाज बाद, पाचवा गडी बॅक टू पॅव्हलियन. समीकरण येत आहे तीन चेंडू आणि नऊ धावा. सलगचे तीन चौकार, दोन चौकार आणि एक धाव. कंपल्सरी चेस करावं लागेल. सही आलाय वाघेश्वर तोंडोलीचा हा धुरंधर. क्षमता आहे, सिद्ध करावं लागेल. ही वेळ आहे, हा सामना जिंकायचा आहे आपल्याला. या इराद्याने पहिला फटका सजवलाय. नेत्रदीपक फटका, पंचाकडे अपील. डेंजर झोन वरती विघ्नेश मेस्त्री. सहा गडी बाद, ऑल आउट झालाय संघ. अगदी पहिल्या सामन्यामध्ये चमकदार कामगिरी करून त्रिंबक संघाने, सातेरी त्रिंबक संघाने कमाल धमाल केली आणि पहिल्या विजयाची नोंद केली आहे. तोपर्यंत कौतुक होईल.
मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असत ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे जे क्रिकेट प्रेमी असतात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी होती क्रिकेट स्पर्धा. तर चला, धन्यवाद.